बोधिसत्व डॉक्टर BR Ambedkar स्मारक व बुद्ध विहार समिती पूर्णा आयोजित डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली श्रावण पौर्णिमेनिमित्त धम्मदेशना व सत्कार समारंभ कार्यक्रम. सर्वप्रथम श्रावण पौर्णिमेनिमित्त सकाळी 5:30 वाजता त्रिशरण अष्टशील पूजापाठ, परित्राण शीटपाठ करण्यात आले. कार्यक्रमामध्ये प्रमुख धम्मदेशना भंते संघरत्न, भंते पय्यावंश व भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या धम्मदेशनांनी कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार गंगाखेड विधानसभा मतदारसंघ हे होते. तर प्रमुख पाहुणे रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे, उत्तम भैया खंदारे, मधुकर गायकवाड, सय्यद अली, सय्यद हसन, बालाजी रुद्रवार, हर्षवर्धन गायकवाड, धम्मा जोंधळे, मुकुंद भोळे, गणेश कदम, गणेश पाटील, शामराव जोगदंड प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमासाठी त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, राहुल धबाले, विजय खंडागळे, विशाल कांबळे, सूरज जोंधळे, प्रकाश जगताप सह आदींनी परिश्रम घेतले. तर मोठ्या संख्येने निरंजना महिला मंडळ, रोहिणी महिला मंडळ, आम्रपाली महिला मंडळ, विशाखा महिला मंडळ, तक्षशिला महिला मंडळ, माता रमाई महिला मंडळ, वैशाली महिला मंडळ, माता भीमाई महिला मंडळ, लिंबोनी महिला मंडळ, सुजाता महिला मंडळ, संघमित्रा महिला मंडळ आदी महिलांनी व लहान थोर वयोवृद्ध पुरुष मंडळींनी हजारोच्या संख्येने कार्यक्रमाला हजेरी लावली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे सर यांनी केले. संघरत्न भंतेजी यांनी आपल्या प्रवचनातून अंगुलीमाल डाकूंची धम्मदीक्षा श्रावण पौर्णिमेला झाली याचे महत्त्व आपल्या प्रवचनातून सांगितले. तर आमदार रत्नाकर गुट्टे यांनी सुद्धा अंगुलीमाल गुरु शिष्यांची गोष्ट सांगत पूर्णेतील रेल्वे फुटवेअर ब्रिजचा प्रश्न लवकरच सोडवण्यात येईल, काही अडचणीमुळे विलंब होत आहे असेही ते माध्यमांशी बोलताना म्हणाले. कार्यक्रम संपल्यानंतर लगेच स्मृतिशेष गणपत निर्मळे यांच्या स्मरणार्थ निर्मले परिवार व गौतम भोळे यांच्या वतीने खीरदान करण्यात आले. तर स्मृतिशेष SY Nikhalje यांच्या स्मरणार्थ उपासिका पंचशिला निखाळजे यांच्याकडून कार्यक्रमासाठी धम्मदान करण्यात आले.
ज्येष्ठ धम्मोपासक आदरणीय दिनकर इंगळे हे या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाचं स्वागत करतील. पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बुद्ध विहारी जमलेत सारे, साऱ्यांना अधिकार या मान्यवरांचा करू चला.
प्रबोधनकार शाहीर विजय सातोरे श्रद्धापूर्वक या ठिकाणी देण्यात येत आहे. गायकवाड, त्यानंतर उद्योजक कॉन्ट्रॅक्टर आदरणीय गोळे या ठिकाणी स्वागत करत आहेत. टाळ्यांच्या
पाठवतो, पाठवतो सर.
नंबर.
श्रावण पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहार पूर्णा येथे धम्मदेशना व सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गंगाखेड व पूर्णा शहराचे आमदार आदरणीय रत्नाकरजी गुट्टे साहेब उपस्थित होते. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर तसेच पूज्य भंते संघरत्न उपस्थित होते. तमाम सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रामधील ज्येष्ठ उपासक उपासिकासुद्धा मोठ्या संख्येने सकाळीसुद्धा परित्राणपाठाच्या कार्यक्रमाला आणि दुपारच्या 12:30च्या नियोजित कार्यक्रमाला उपस्थित होते. अतिशय सुंदरमय वातावरणामध्ये आजचा पौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आजच्या या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तथागत बुद्धांनी अंगुलीमाल नावाच्या डाकूला दीक्षा देऊन अतिशय महान एक वेगळ्या प्रकारचं परिवर्तन या निमित्ताने केलेलं आहे. विशेष म्हणजे जो अंगुलीमाल होता तो अतिशय आज्ञाधारी होता, परंतु गुरुच्या चुकीच्या गैरसमजीमुळं मागलेल्या गुरुदक्षिणेमुळं त्यांना 999 लोकांची हत्या करावी लागली आणि बुद्धांनी चित्ताने जाणलं आणि त्याला परिवर्तित करण्याच्या हेतूनं बुद्ध त्या दिशेने गेले आणि त्या क्रूर अंगुलीमालाला धम्माचा उपदेश करून जोडता येत नाही तर तोडू नये, तोडलेलं कधी जोडता येत नाही अशा प्रकारचा महान उपदेश, महान तत्व सांगून त्या अहिंसकाला म्हणजे अंगुलीमालाला अहिंसक बनवून एक चांगल्या प्रकारचा अरहंत भिक्खू बनवला आहे. बुद्धांच्या तत्त्वज्ञानाची ताकद आहे. दुसरं म्हणजे अतिशय दानशूर व्यक्तिमत्व असलेलं अनाथपिंडक होते, तर त्यांनी सुद्धा आजच्या पौर्णिमेच्या दिवशी 160 सुत्त पाठ केली आणि ती 60 का 80 सुत्त याच पौर्णिमेच्या दिवशी आपल्या स्वतः सर्वांच्या समोर म्हणून सुद्धा दाखवली. अशा एक वेगवेगळे आणि आजची जी बुद्ध धम्माची पहिली संगती जी होती याच श्रावण पौर्णिमेच्या दिवशी संपन्न झाली. असा आगळा वेगळा ऐतिहासिक गावा असलेली श्रावण पौर्णिमा आहे. म्हणून तमाम सर्व बांधवांना मी नम्रपणे आवाहन करतो की बुद्धांच्या तत्त्वज्ञानाला जोपासा.
बुद्धांनी माणसाला सदाचरणाचं जीवन शिकवलेलं आहे. आपण त्या पद्धतीचा अवलंब करा आणि आपल्या जीवनाला अतिशय सुखमय शांततेनं संपन्न करा, अशाच प्रकारचं आवाहन करतो. परत एकदा श्रावण पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रक्षाबंधन हे राखी बांधून नाही, तर माणसाने आपल्या आचरणानं, आपल्या मुखातून निघलेल्या शब्दाला प्रमाण मानून आपण अतिशय प्रामाणिक पद्धतीनं आपल्या बहिणीचं भावाचं नातं जोपासावं, अशाच प्रकारचं परत एकदा आवाहन करतो. सर्वांना धन्यवाद.
पौर्णिमेचं निमित्त आहे, काय सांगणार आहात?
आज बुद्धविहारामध्ये आज पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा आहे आणि त्या पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहारामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि हा कार्यक्रम म्हणजे हा श्रावणी पौर्णिमा आहे, तिचं खूप महत्त्व आहे या श्रावणी पौर्णिमेचं. म्हणजे ज्या डाकूच्या नावाने जो ओळखला जातो अंगुली माल म्हणून, ते म्हणजे डाकू नसून ते अगोदर त्यांनी एका गुरुवर्याकडे शिक्षण घेतलं आणि ते शिक्षण घेतल्याच्या नंतर ते एवढे म्हणजे ज्ञानी बनले की खूप असं जगावर राज्य करणे इतकं अशी त्यांची ताकद त्या बनली. पण हे कुठंतरी खटकतं कुणाला, काही ना काहीतरी विरोधक असतात कुठं ना कुठे. मग त्यांचं कुठंतरी कसं नाव नमोस मिटवावं किंवा त्यांना कसं धोक्यात आणावं किंवा त्यांची बदनामी कशी करावी, या निमित्ताने गुरुंनीच दक्षिणा त्यांना मागितली की 1000 माणसाचा तुम्ही कत्ल करा, तेव्हा हीच आम्हाला गुरुदक्षिणा द्या. त्या मार्गाने ते जेव्हा जात होते किंवा ते कत्ल करणं जेव्हा चालू केलं, मग या डाकू नावाने ओळखले गेले. आणि मग याच दिवशी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे श्रावण पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी बुद्ध विहाराचा स्वीकारला, बुद्ध म्हणजे बुद्ध समाज म्हणजे स्वीकारलं, बुद्ध धर्म स्वीकारला. आणि बुद्ध धर्म स्वीकारल्याच्या नंतर म्हणजे बुद्ध धर्मामध्ये किती ताकद आहे हे आपण जरा जर कळलं तर आपला समजून एवढी मोठी ताकद आहे. एका डाकूला एक चांगलं समाजकारण करण्यासाठी प्रेरित केलं आणि तो प्रेरित झाला आणि समाजकारण करायला लागला. मग त्या नावानेही आता म्हणजे श्रावण पौर्णिमा जी आहे ती अंगुली माल या नावाने जास्तीत जास्त ओळखल्या जाते.
साहेब, आमदार म्हणून आपल्याकडून सिद्धार्थनगर आंबेडकर वासियांची फुटवेअरची मागणी आहे, कधी पूर्ण होईल?
हे फुटवेअर ऑलरेडी याच बजेटमध्ये आला असता, पण काही कारणामुळं या बजेटमध्ये आलेलं नाही. आपण त्यांचं एस्टिमेट करून सगळं काय करून सगळं आपण पेपरवर्क केलं आणि ती फाईल आता मंत्रालयामध्ये आहे आणि लवकरात लवकर हा फुटवेअर कसा होईल ते मी प्रयत्न करणार आहे. लवकरात लवकर हा फुटवेअर होईल याची आपल्याला ग्वाही देतो.
धन्यवाद.